नमस्कार, मी सुजाता माझ्या होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण मोठ्यांना आणि लहानांना सर्वांनाच आवडणारा थंडीतला एक छान रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी सर्व साहित्य तुम्हाला दाखवलेलं आहे, पण रेसिपी करताना मी याचं प्रमाणही सांगणार आहे. तर चला रेसिपीला लवकर सुरुवात करूया. अर्धा लिटर दूध घेतले, त्यामध्ये 2 दालचिनीचे तुकडे टाकायचेत आणि 2 चमचे साखर टाकायची. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. साखर पूर्ण विरघळली पाहिजे. साखर विरघळल्यानंतर आता आपण इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले आणि 4 चमचे दूध घ्यायचे आणि ह्या कॉर्नफ्लॉवरची चांगली स्लरी बनवून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. अशा प्रकारे पूर्ण ते कॉर्नफ्लॉवर दुधामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. दुधाला उकळी आल्यानंतर हे कॉर्नफ्लॉवरची स्लरी त्यामध्ये ॲड करून घ्यायची आणि लगेच चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर टाकल्यावर खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे दुधात चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मी इथे 2 चमचे डार्क चॉकलेट घेतले. तुम्ही कोणतंही मिल्क कंपाऊंड घेतलं तरी चालेल. त्यानंतर 2 चमचे कोको पावडर घेतली आहे आणि एक चमचा म्हणजे एक सॅचेट जे येतं इन्स्टंट कॉफीचं ते मी इथे घेतलेलं आहे, ते यामध्ये ॲड करून घ्यायचं आणि हे पूर्ण सर्व दुधामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. कोणत्याही प्रकारचे गुठळ्या राहणार नाहीत, या प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचे. सहसा कॉफीच्याच फक्त गुठळ्या होतात, तर त्या गुठळ्या होणार नाहीत, या प्रकारे चांगलं मिक्स करून घेतलं. बघा, अशा प्रकारे मिक्स करायचे आणि पूर्ण दुधामध्ये हे चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. गुठळ्या गाठी काहीच राहिलेलं नाही आणि दाटसर असं दूध म्हणजे हॉट चॉकलेट आपलं तयार झालेलं आहे. तर आपण आता यामध्ये टाकलेले जे दालचिनीचे 2 तुकडे होते ते चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचेत, म्हणजे ते पिताना दाताखाली येणार नाहीत. तर 2च तुकडे टाकले होते, ते दोन्ही तुकडे मी काढून घेतलेत आणि आता हे जे हॉट चॉकलेट तयार झाले ते आपण ग्लासमध्ये ओतून घेऊया. आता हे जर असंच आपण एन्जॉय करू शकतो, खूप छान लागतं गरमागरम. पण आता माझ्याकडे इथे आहे विपिंग क्रीम म्हणून मी ती यूज करते. त्याची छान डिझाईन अशी वरती काढते, जशी आपल्याला कॅफेमध्ये वगैरे मिळते हॉट चॉकलेट त्याप्रमाणे. आणि ते टाकल्यानंतर बघा किती छान अशी एकदम कॅफेमध्ये मिळते तशीच दिसते हॉट चॉकलेट आणि चवीलाही खूप छान लागते विपिंग क्रीममुळे. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि लहान मुलांच्या आवडीची आहे, म्हणून नक्की घरी ट्राय करून बघा. थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला सारखंच काही ना काही गरमागरम पेय पिऊशी वाटतं, तर असं काही केलं तर सर्वांनाच एक प्रकारची ट्रीट मिळेल आणि सर्वांच्या आवडीची पण एक रेसिपी होऊन जाईल. तर रेसिपी आवडली तर नक्की मला कमेंट करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.